मागच्या महानगरपालिकेत थोडक्यानी राहिलो होतो, दोनच कमी पडले होते. पण तुम्हाला माहिती आहे, कमी असले तरी काय करायचंय आपल्याला माहिती असल्यामुळे आपण गणित जमवलं होतं आणि भारतीय जनता पक्षाचा पहिला महापौर हा त्यावेळी बसायची वेळ आली होती. पण मला आजही आठवतं की मला फोन आला, एकनाथराव शिंदेजी जे आता आपले सहकारी आहेत आणि मिलिंद नार्वेकर यांचा फोन आला आणि ते म्हणाले, देवेंद्रजी आमची तुम्हाला विनंती आहे, आपली महायुती आहे, ठीक आहे तुमचा महापौर बनू शकतो, पण इतके वर्ष आमचा महापौर बनतोय, उद्धवजींची इच्छा आहे आपला महापौर झाला पाहिजे, उद्धवजी खूप नर्व्हस झाले आहेत, ते खूप नाराज झाले आहेत, त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही शिवसेनेला महापौर द्या.